महातेजा आत बिंदू कोणे परी, उष्णतेजा माझारी साक्ष पहा. कुंडलनी अर्धमुखी अग्नी सोडी, तयाची हे जोडी संतजना. ज्ञानेश्वर म्हणे आत्मा या ते जाणे, सुनीळ अनुभवने निवृत्ती पहा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण योगिनामपि सर्वेषां मतगतिरांतरात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्त तमो मतः या आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक क्रमांक 47 यावर आपण चिंतन करणार आहोत. या अध्यायाचा हा शेवटचा श्लोक आणि यात भगवंत सांगताहेत की योगिनामपि सर्वेषां, सर्व योग्यांमध्ये अर्जुना मला कोणता योगी आवडतो? जो माझ्यामध्येच वास करणार आहे, मतपरायण झालेला आहे, मतगतिरांतरात्मना आणि श्रद्धावान, कसा? पूर्ण श्रद्धेनं जो माझ्याशी एकनिष्ठ झालेला आहे तो साधक, तो योगी, तो भक्त अर्जुना मला खूप आवडतो. योगिनामपि सर्वेषां मतगतिरांतरात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्त तमो मतः, तो मला जास्त आवडतो. सर्व योग्यांमध्ये दृढ श्रद्धेनं सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझं चिंतन करतो आणि माझ्याशिवाय दुसरा विषयच त्याच्याजवळ नाही. माझी दिव्य प्रेममयी सेवा तो करतो, माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो, तोच सर्वश्रेष्ठ योगी होय आणि असा योगी मला आवडतो, भगवंत म्हणतात. योग म्हणजे वास्तविक भक्तियोगच, कारण इतर योग जे आहेत ते सगळे भक्तियोगापर्यंत आणून सोडणारी साधन आहेत महाराज. आणि म्हणूनच भक्तियोग हा सर्व योगांमध्ये सर्वश्रेष्ठ योग मानण्यात आला, कारण भक्तीमध्ये लीन झालेला साधक, भगवंताशी एकरूप झालेला साधक, त्याच्याकरता भगवंत सर्वे सर्वा राहतात. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. मायेच्या आधिपत्याखाली वावरणारा जीव जेव्हा भगवंताशी एकनिष्ठ होतो त्यावेळेस त्याला इतर सर्व विषय गौण वाटतात. नावडे जन धन माता पिता, आणि आमचं आयुष्य तर याच आवडीमध्ये जातं महाराज.
शरीर संबंधाशी जोडलेल्या नात्यांमध्येच आम्ही संपूर्ण आयुष्य घालवतो. वास्तविक आमचा संबंध हा आत्म्याशी संबंधित असलेल्या त्या परमात्म्याशी असावा आणि ज्याचा परमात्म्याशी संबंध झाला, परमात्म्याशी जो साधक एकरूप झाला, खऱ्या अर्थाने भगवंताच्या स्वरूपाची ज्याला जाण आली आणि त्या स्वरूपामध्ये ज्याने स्वतःला झोकून दिलं, त्याच्याशी एकरूप झाला, त्याचाच भगवंतही अंगीकार करतात आणि असा भक्त भगवंताला आवडतो. भगवंत तेच सांगतायत की योगिनामपि सर्वेषां मतगतिरांतरात्मना आणि श्रद्धावान भजते यो माम. पूर्ण श्रद्धेनं, म्हणजे माझ्याशिवाय त्याचा दुसरा विषयच राहत नाही अर्जुना. सर्वे सर्वा सर्वस्वी जो माझ्या ठिकाणी विलीन झाला आहे, माझ्या स्वरूपामसी एकरूप झाला आहे, तो भक्त मला आवडतो. कारण त्याचं स्वतःकरता करण्याचं काही शिल्लक राहिलेलं नसतं. त्यानं सर्वस्वी माझा स्वीकार केला आणि जो माझा सर्वार्थानं स्वीकार करतो त्याचा मी अंगीकार करतो. आणि एकदा भगवंताने अंगीकार केला महाराज, अंगीकार ज्याचा केला नारायणे, निंदती ही त्याने वदने केली, मग संपूर्ण जगतामध्ये तो आपोआपच वंदनीय होत जातो. आणि यावरच भाष्य करताना माऊली या आत्मसंयम योग अध्याय 6 यामध्ये 482 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, अगा योगी जो म्हणिजे तो देवांचा देव जाणीजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. तो भक्त माझ्यासाठी कसा आहे हे भगवंत अर्जुनाला सांगतायत ना, माऊली तेच वर्णन करतायत की अगा योगी जो म्हणिजे. योगी कोणाला म्हणायचं आहे? सर्वश्रेष्ठ योगी कोण आहे अर्जुना? तो देवाचा देव जाणीजे, जो माझ्याशी एकरूप झाला आहे तो माझ्यापेक्षाही श्रेष्ठ होऊन जातो. कारण स्वत्व तो विसरलेला आहे आणि म्हणून तो देवांचा देव झाला आहे. माझ्या सर्व सुखाचं आगर इतकंच काय, तर केवळ माझा तो आत्मा होऊन जातो, जीव होऊन जातो, त्याच्याशिवाय मी बेचैन होतो. भगवंत म्हणतात, देव पहावया गेलो देवची झालो, ही अवस्था त्या साधकाची होऊन जाते. आणि जे मजतया उरले पदरू नाही, मग त्याच्यात आणि माझ्यात भगवंत म्हणतात काहीच फरक राहत नाही.
तो सर्वस्वी माझा होऊन जातो आणि मी त्याच्याकरता सर्वस्व असतो. कर्तेपणा जीवाकडे जोपर्यंत आहे तोपर्यंत जीवाला स्वस्वरूपाची जाणीव होतच नाही महाराज. ज्या क्षणी स्वस्वरूपाची जाणीव होते त्यावेळेस जीवाला पूर्णपणे कळतं की या संपूर्ण सृष्टीचा एकमात्र कर्ता आहे आणि तो म्हणजे भगवंत. आणि भगवंताचं कर्तेपण त्याचा स्वीकार केला की तो जीव जीव राहत नाही महाराज, तो शिवाशीच एकरूप होऊन जातो, तो ईश्वर तत्वाशी एकरूप होऊन जातो, नवे नवे ईश्वरच बनून जातो. आज तेच माऊली सांगतायत, अगा योगी जो म्हणिजे तो देवांचा देवो जाणीजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो, माझ्यासाठी तो जीव की प्राण होऊन जातो अर्जुना. योगिनामपि सर्वेषां मतगतिरांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्त तमो मतः. तो योगी कसा होतो की माझ्याकरता जीव की प्राण होतो. अगा योगी जो म्हणिजे तो देवांचा देवो जाणीजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.